हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता मस्त कडकडीत उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा लागला म्हणजे सर्वच बायकांना वाळवणीचे पदार्थ करण्याची फार आवड असते. तर तुम्ही जर वाळवणीचे पदार्थ बनवायला चालू केले असतील तर हे पापड नक्की बनवा. तर इथे मी एक कटोरी साबुदाणा रात्रभर भिजवत ठेवला होता. साबुदाण्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून रात्रभर छान सॉफ्ट होईपर्यंत, पाहू शकता मस्त मोकळा झालेला आहे सुटसुटीत साबुदाणा. असा होईपर्यंत साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तर साबुदाणा मी इथे किती प्रमाणात घेतला होता हे व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवणारच आहे, तर video पूर्ण पहा शेवटपर्यंत. तर साबुदाणा आता आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी. त्यानंतर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छोट्या साईजचे आहेत त्यामुळे मी इथे 4 घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठ्या साईजचे असतील तर 2च घेतले तरीही चालतील. बटाट्यांना डायरेक्ट पाण्यामध्ये असं किसून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटे जे आहेत ते आपले काळे पडणार नाहीत. तर बटाट्याचं असं काही खास प्रमाण नाही आहे, आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालायचा आहे बटाटा. पण जर तुम्ही 1 किलो साबुदाण्याचे हे पापड बनवत असाल तर पावशेरच बटाटा यामध्ये घालायचा आहे, म्हणजे त्याने जी चव आहे ती मेंटेन राहते व्यवस्थित. कारण आपण साबुदाणा पापड बनवत आहोत त्यामुळे साबुदाण्याचा फ्लेवर जास्त असायला पाहिजे. तर इथे मी एक कटोरी घेतलेली आहे, याच कटोरीने मापून मी साबुदाणा घेतला होता. एकच कटोरी मी साबुदाणा घेतला होता. तर एक कटोरी साबुदाण्यासाठी मी इथे त्याच कटोरीने 6 कटोरी पाणी घेणार आहे. तर एका मोठ्या भांड्यात मी 6 कटोरी पाणी मोजून घेत आहे. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे भांड्यामध्ये. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे, आपण आपल्या क्वांटिटीनुसार घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे जिरे घातलेले आहेत. तर हे मसाले आपण आपल्या आवडीनुसार घालायचे आहेत किंवा नाहीही घातले तरीही चालतात, स्किप केले सर्व मसाले तरीही चालेल. त्यानंतर मी इथे 2 चमचे तीळ घातलेला आहे. जर तुम्ही उपवासासाठी हे पापड बनवणार असाल तर यामधलं काहीच नाही घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर 2 चमचे रेड चिली फ्लेक्स घातलेले आहे. आणि आता छान याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी फुटल्यानंतर हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण भिजवून घेतलेला साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. तर पहा आता याला मस्त उकळी आलेली आहे आणि साबुदाणा लगेच मी यामध्ये घालत आहे.
तर साबुदाणा पाण्यामध्ये टाकल्यानंतर साबुदाण्याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण साधारणतः आपल्याला पूर्ण 20 मिनिटे तरी शिजवून घ्यायचं आहे छान, म्हणजे 20 मिनिटात हे छान शिजून तयार होतं. अधूनमधून असं सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे जे मिश्रण आहे ते खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण जे आहे तयार करून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही आहे मिश्रण शिजवत असताना किंवा गॅसची फ्लेम एकदमच हाय ठेवायची नाही आहे. स्लो फ्लेमवर हे मिश्रण आपल्याला छान मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त साबुदाण्याला एक उकळी आलेली आहे. साबुदाणा पूर्ण असा वर तरंगलेला आहे. जोपर्यंत पूर्ण असा वर तरंगत नाही साबुदाणा तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्यानंतर स्लो फ्लेमवर 15 ते 20 मिनिटे साबुदाण्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता पहा, गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे आणि 15 मिनिटे साबुदाण्याला स्लो फ्लेमवर आपण शिजवून घेणार आहोत. तर पाहू शकता साबुदाणा ट्रान्सपरंट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आणखी आपण शिजवून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं हे मिश्रण शिजवत असताना व्यवस्थित शिजवून घ्यायचं, त्यामुळेच आपल्या पापड्या ज्या आहेत ते छान बनणार आहेत. त्यानंतर आपण किसून घेतलेला बटाटा यामध्ये टाकायचा आहे. आता साधारणतः मला साबुदाण्याला शिजवत असताना झालेली आहे 10 मिनिटे आणि पुढची 10 मिनिटे आपण बटाटा टाकल्यानंतर शिजवून घेणार आहोत. म्हणजे बटाटा देखील आपला कच्चाच आहे, बटाटाही शिजायचा बाकी आहे. त्यामुळे आता बटाटा टाकून व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि पुढची 10 मिनिटे स्लो फ्लेमवर मी आणखी शिजवून घेणार आहे. म्हणजे बटाटा आणि साबुदाणा छान एकजीव होईल. तर मिश्रण जे आहे मस्त घट्ट झालेलं आहे. तर आणखी काही मिनिटे आपण थोडा वेळ 5 मिनिटे ठेवून देऊया गॅसवर. तर पहा 5 मिनिटे झालेली आहेत आणि टोटल आता 20 मिनिटे मी छान शिजवून घेतलेलं आहे आणि आपलं जे मिश्रण आहे पापड बनवण्यासाठी मस्त तयार झालेलं आहे. पहा असं घट्टसर झालेलं आहे. अशा पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला हवं आहे. आता हे मिश्रण थंड करून घेऊन याचे आपण पापड तयार करून घेणार आहोत. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि हवेच्या फॅनखाली हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक पॉलिथिन घेतलेला आहे, प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे. जर पापड प्लॅस्टिकला चिटकण्याची तुम्हाला भीती वाटत असेल तर थोडंसं हाताला तेल घेऊन या प्लॅस्टिकच्या पेपरवर तेलाचा हात फिरवायचा आहे. म्हणजे असे पापड टाकल्याने चिटकणार नाहीत आणि उलटवताना तुम्हाला आलटीपलटी करताना अगदी सहजपणे तुम्ही करू शकता. तर मी देखील या प्लॅस्टिकच्या पेपरला एक तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि पहा पळीने असे सर्व पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर अगदी सहजपणे टाकल्या टाकल्या पापड जे आहेत पापडाचा गोल शेप आकार घेतात. जास्त आपल्याला काही कष्ट करण्याची गरज देखील पडत नाही. अगदी कमी वेळेत आणि खूप इझिली हे पापड तयार होतात. तर नक्की तुम्ही हे पापड यावर्षी बनवून पहा.
तर पहा, अगदी सहजच हे पापड तयार होतात, जास्त वेळही लागत नाही पापड पसरवण्यासाठी. अगदी मी साधारणतः 1 तासामध्ये पूर्ण पापड तयार करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे ही सर्व पापड आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहेत. तर पहा, इथं माझे सर्व पापड तयार झालेले आहेत. तर एका कटोरीमध्ये एवढे सारे पापड तयार झालेले आहेत. आणि आता हे पापड मी एक दिवस फॅनच्या हवेखाली सुकवणार आहे. घरामध्ये अधूनमधून आलटून पलटून दोन्ही बाजूंनी सुकवायचे आहेत. त्यानंतर एक दिवस या पापडांना उन्हामध्ये छान कडकडीत उन्हामध्ये सुकवायचं आहे. म्हणजे तुमचे पापड तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 1 ते 2 वर्ष आरामशीर ठेवू शकता. तर इथे मी आता सर्व पापड छान उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. पहा, मस्त ट्रान्सपरंट झालेले आहेत पापड, किती छान कलर आलेला आहे, एकदम काचेसारखे सुंदर झालेले आहेत. पाहू शकता, कलरही फार सुंदर आलेला आहे आणि एकदम काचेसारखी ट्रान्सपरंट ही पापड तयार झालेली आहेत. तर ही पापड तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. तर चला मी 1-2 पापड तळूनही दाखवते. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलामध्ये टाकता क्षणी पहा तुम्ही आता डबल पापड फुगत आहे. आणि विशेष म्हणजे या पापडांमध्ये आपण पापड खारचा पण वापर केलेला नाही किंवा सोडाही टाकलेला नाही. कुठलाही सोडा किंवा पापड खार न टाकता हा पापड पाहू शकता तुम्ही फुगून डबल झालेला आहे आणि पांढरा शुभ्र छान हा पापड किती मस्त तयार झालेला आहे. तर यावर्षी तुमच्या वाळवणाच्या पदार्थामध्ये जर तुम्ही कधी बनवले नसतील तर हे पापड नक्की तुम्ही बनवून पहा. अगदी बिनधास्त बनवा. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही तुमचे पापड चुकणार नाहीत. खूप छान तयार होतात आणि चवीला विचारताल तर खूप छान लागतात, खूप मस्त बनतात, खुसखुशीत आणि मस्त कुरकुरीत लागतात आणि पांढरे शुभ्र छान हे पापड तयार होतात. आणि जास्त काही कष्ट पण लागत नाही, फक्त 2च वस्तूपासून हे पापड बनवून तयार होतात. अगदी 2 दिवसामध्येच सुकतात देखील, एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस उन्हामध्ये. तर पहा किती मस्त एका कटोरीमध्ये खूप सारे पापड तयार होतात. हा पापड तुम्ही तोंडात ठेवता क्षणी विरघळेल इतका सॉफ्ट तयार होतो. एक पापड मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर पहा, अगदी सहज हाताने जरी आपण कुस्करला तरीही हा पापड तुटतो. यावरूनच तुम्ही समजू शकता की हा पापड किती सॉफ्ट आणि छान तयार होतो. अगदी लहान मुलेही फार आवडीने खातात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा video नक्की मला कमेंटमध्ये कळवा. video आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा, कारण आता उन्हाळा आहे, सर्वच जण विचार करत असतात वाळवण्याचे पदार्थ बनवण्यासाठी काहीतरी नवीन बनवायचा प्रयत्न करत असतात, तर त्यांच्यासाठी खास हा video आहे. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छान रेसिपीसोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. बाय बाय आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही video पूर्ण पाहिल्याबद्दल. तर भेटूया पुन्हा एकदा.